आज आपण वीस ते पंचवीस रुपये प्लेट असणारे कोबी मंचुरियन किंवा Chinese pakode घरीच बनवणार आहोत. हे कोबी मंचुरियन आजकाल सर्वांच्याच आवडीचे झालेले आहेत. कोबी मंचुरियन घरी बनवणं अतिशय सोपी आहे, पण त्यासोबत जी चटणी किंवा सॉस मिळतो तो शक्यतो आपण घरी बनवत नाही. त्यामुळे आज फक्त कोबी मंचुरियनची रेसिपी न बघता त्यासोबत खूप जास्त आवडीने खाल्ली जाणारी चटणीची रेसिपी सुद्धा बघणार आहोत. आपण कितीही चविष्ट किंवा कुरकुरीत कोबी मंचुरियन बनवले, पण त्यासोबत जर ही चटणीच नसेल तर कोबी मंचुरियनची चव हवी तशी लागतच नाही. मंचुरियन म्हटलं की कोबी बारीक चिरावा लागतो किंवा तो बारीक किसून घ्यावा लागतो, पण आज आपण कोबी न चिरता किंवा न किसून घेता, चॉपरनी चॉप न करता हे मंचुरियन बनवणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी कोबी बारीक करण्याची एक खास ट्रिक तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. या पद्धतीने तुम्ही एक किलो कोबी सुद्धा अगदी एका मिनिटामध्ये अगदी एकसारखा असा बारीक करून घेऊ शकता. चला तर मग कोबी मंचुरियन आणि त्याबरोबरची चटणी बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण चटणी बनवून घेऊ. तर चटणी बनवण्यासाठी आपल्याला इथे सुक्या लाल मिरच्या लागणार आहेत. त्यासाठी मी कमी तिखट असलेल्या दीड वाटी एवढ्या सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धी वाटी बेडगी मिरची घेतलेली आहे. ही अजिबात तिखट नसते. तुम्ही जर जास्त तिखट खात असणार तर फक्त तिखट मिरची घेतली तरी सुद्धा चालेल. आता घेतलेल्या दोन्ही प्रकारच्या मिरच्या एका भांड्यामध्ये काढून घेऊ. नंतर यामध्ये भरपूर पाणी टाकून घेऊ आणि फक्त एका पाण्याने ह्या मिरच्या आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत. तसं बघायला गेलं तर मिरच्या धुवून घ्यायची गरज नाही, पण ही चटणी करण्यासाठी पाण्याचा आपण वापर करणारच आहोत, त्यामुळे मी मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत. या धुतलेल्या मिरच्यांमधलं सर्व पाणी काढून घ्यायचं आणि परत यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. तर इथे मी अंदाजे दोन ग्लास एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ह्या मिरच्या पाण्यामध्ये बुडवून घ्यायच्या आणि यावरती झाकण ठेवून कमीत कमी एक तासाभरासाठी तरी आपल्याला ह्या मिरच्या भिजत ठेवायच्या आहेत. तुम्हाला जर घाई असेल आणि मिरची भिजवायला वेळ नसेल तर तुम्ही गरम पाणी सुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकता. गरम पाणी टाकल्यामुळे मिरच्या लवकर भिजतात किंवा पंधरा मिनिट पाण्याबरोबर मिरच्या उकळून सुद्धा घेऊ शकता. तासाभराने तुम्ही बघू शकता की मिरच्या मस्त भिजलेल्या आहेत. आता या मिरच्यांमधलं पाणी सर्व आपल्याला पिळून घ्यायचं आहे आणि पिळून घेतलेल्या मिरच्या आपल्याला मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. इथे मी सर्व मिरच्या पिळून घेतलेल्या आहेत आणि भांड्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आणि हे जे मिरची भिजवलेलं पाणी आहे तर हे आपण इथे वापरणार नाही, कारण हे पाणी सुद्धा तिखट झालेलं आहे. तुम्हाला जर चटणी जास्त तिखट हवी असेल तर या पाण्याचा वापर तुम्ही करू शकता. आता या मिरच्यांमध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या टाकायच्या. नंतर जेवढा लसूण टाकलेला आहे तेवढंच आलं सुद्धा यामध्ये टाकायचं आहे आणि नंतर झाकण लावून मिक्सरला याची भरड करून घ्यायची आहे किंवा पेस्ट करून घ्यायची आहे, फक्त खूप जास्त बारीक करायची नाही. ही चटणी बनवण्यासाठी लसूण आणि आलं थोडंसं जास्त वापरावं लागतं आणि त्यामुळे ही चटणी आणखी जास्त तिखट होते. त्यामुळेच इथे मी कमी तिखट असलेली मिरची वापरलेली आहे. सुरुवातीला मिक्सर चालू बंद करून या मिरच्यांची मी भरड करून घेतलेली आहे. यामध्ये पोहे खाण्याचे अगदी दोन ते तीन चमचे एवढं पाणी टाकायचं आणि परत याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे.
पाणी टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता की मिरचीची इथे पेस्ट तयार झालेली आहे, पण खूप जास्त बारीक सुद्धा नाही आणि खूप जास्त जाडसर सुद्धा नाही. तर असं टेक्स्चर शक्यतो आपल्याला याचं हवं आहे. पेस्ट तयार झालेली आहे. लगेचच आपण चटणी बनवायला घेऊ. तर त्यासाठी गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. या कढईमध्ये तीन पळी तेल टाकायचं आहे. ही चटणी बनवण्यासाठी तेल थोडंसं जास्तच लागतं. आता या तेलामध्ये बनवून घेतलेली मिरची, आलं आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे आणि ही पेस्ट सर्वात कमी आचेवरती एकसारखं चमच्याने हलवत राहून याला परतून घ्यायचं आहे किंवा मिरचीमधला सर्व कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ही परतत राहायची आहे. तुम्ही तेलामध्ये जेवढी जास्त ही मिरची परतून घेणार तेवढी चटणीची चव वाढत जाते आणि चटणी खाल्ल्यानंतर पोटाला त्रास सुद्धा होत नाही. जवळपास चार ते पाच मिनिट झालेले आहेत. एकसारखी सर्वात कमी आचेवरती मिरची मी परतून घेत आहे आणि मिरचीची हे पेस्ट सुद्धा तुम्ही बघू शकता पूर्ण कोरडी कोरडी झालेली आहे आणि रंग सुद्धा डार्क झालेला आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर सुरुवातीला मी तेच मिक्सरचं भांडं विसळून यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला अंदाजे अर्धा ग्लास एवढं पाणी यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. पाणी आणि मिरचीची पेस्ट छान एकत्र करून झाल्यानंतर परत यामध्ये पाणी टाकायचं आहे. इथे आपल्याला पाणी थोडं थोडं करून किंवा अंदाज घेतच टाकायचं आहे. ही चटणी किंवा हा सॉस थोडासा घट्टच असतो, त्यामुळे पाणी खूप जास्त सुद्धा टाकायचं नाही. पूर्ण चटणी बनवण्यासाठी मी इथे दीड ग्लास एवढं पाणी वापरलेलं आहे आणि पाणी टाकल्यानंतर सुद्धा गॅसची फ्लेम ही सर्वात कमी आहे. सर्व छान एकत्र करून झाल्यानंतर इथे गॅस मोठा करून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर इथे मी अर्धा छोटा चमचा यामध्ये मीठ टाकून घेतलेला आहे आणि मीठ सुद्धा परत यामध्ये छान एकत्र करून घ्यायचं. गॅस मोठा करून झाल्यानंतर या चटणीला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर गॅस सर्वात कमी करायचा आणि सर्वात कमी आचेवरती सात ते आठ मिनिट आपल्याला ही चटणी उकळून घ्यायची आहे किंवा शिजवून घ्यायची आहे. चटणी शिजत असताना यामध्ये आपण काही सॉसेस सुद्धा टाकून घेऊ. तर एक चमचा यामध्ये मी सोया सॉस टाकलेला आहे, एक चमचा टोमॅटो केचप टाकायचं, एक चमचा व्हिनेगर टाकायचं. तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर एक चमचा लिंबाचा रस टाकला तरी सुद्धा चालेल. सॉस सुद्धा आपल्याला चटणीमध्ये छान एकत्र करून घ्यायचा आहे आणि सर्वात कमी आचेवरती किंवा मंद आचेवरती चटणी शिजत ठेवायची आहे. नंतर एका वाटीमध्ये पोहे खाण्याचा अर्धा चमचा मैदा घ्यायचा आहे आणि या मैद्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याची एक स्लरी किंवा एक पातळ पेस्ट बनवून घ्यायची आहे. मैद्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकता. फक्त तुम्ही किती प्रमाणात चटणी बनवत आहात त्यानुसार तुम्ही मैद्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण ही स्लरी किंवा मैदा खूप जास्त सुद्धा वापरायचा नाही. चटणीला घट्टसरपणा येण्यासाठी जर तुम्ही मैद्याचं प्रमाण जास्त घेतलं तर चटणीचं टेक्स्चर आणि चव पूर्ण बदलून जातं. त्यामुळे कमीत कमी मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर वापरून ही पेस्ट बनवून घ्यायची आणि या चटणीमध्ये टाकायची आहे. बनवून घेतलेली मैद्याची पातळ पेस्ट किंवा स्लरी मी थोडी थोडी करून या चटणीमध्ये टाकून घेत आहे.
ही पेस्ट सुद्धा आपल्याला यामध्ये अंदाज घेतच टाकायची आहे. खूप जास्त झाली तर चटणी अजिबात चांगली लागत नाही. चमच्याने एकसारखे ढवळून ही मैद्याची पेस्ट चटणीमध्ये छान एकत्र करून घेतलेली आहे. चटणी मी चाखून बघितली आहे तर यामध्ये मिठाचं प्रमाण थोडंसं कमी वाटलं, त्यामुळे थोडंसं मीठ मी यामध्ये टाकलेलं आहे. मैद्याची पेस्ट टाकायच्या आधी सुद्धा आपण आठ ते दहा मिनिट चटणी चांगली शिजवून घेतलेली होती आणि मैद्याची पेस्ट टाकून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला पाच ते सहा मिनिट ही चटणी मंद आचेवरती शिजवून घ्यायची आहे. पाच ते सहा मिनिट मी ही चटणी मस्त शिजवून घेतलेली आहे. या चटणीचा घट्टसरपणा तुम्ही बघू शकता. आता थोडीशी पातळ वाटत आहे, पण थंड झाल्यानंतर ही आणखी जास्त घट्ट होते. त्यामुळे आत्ताच आपण गॅस बंद करून घेऊ आणि ही चटणी पूर्ण थंड करून घेऊ. इथे मी ही चटणी पूर्ण थंड करून घेतलेली आहे आणि तुम्ही आता बघू शकता की आधीपेक्षा सुद्धा ही चटणी बऱ्यापैकी घट्ट झालेली आहे. चटणी आपण घरीच बनवत असल्यामुळे तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार तुम्ही याला ठेवू शकता. चटणी पूर्ण थंड झाल्यानंतर एखाद्या काचेच्या डब्यामध्ये किंवा एखाद्या बॉटलमध्ये याला भरून ठेवायचं आहे. एकदा का ही चटणी बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तर दहा ते पंधरा दिवस अगदी आरामात टिकते आणि खराब सुद्धा होत नाही. इथे आपली कोबी मंचुरियन बरोबर खाण्यासाठीची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी फक्त कोबी मंचुरियन बरोबरच खायची तर असं अजिबात नाही. या चटणीचा वापर तुम्ही जेवण करताना तोंडी लावण्यासाठी सुद्धा करू शकता किंवा तुम्हाला शेजवान नूडल्स बनवायचे असेल किंवा शेजवान राईस बनवायचा असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही ही वापरू शकता. इथे आपली चटणी किंवा सॉस तयार झालेला आहे. आता आपण लगेचच कोबी मंचुरियन बनवायला सुरुवात करूया. मंचुरियन बनवण्यासाठी मी इथे कोबी घेतलेला आहे. वजनामध्ये एक किलोपेक्षा सुद्धा हा जास्त भरलेला आहे, तर यापैकी मी अर्धाच इथे वापरणार आहे. मध्यभागातून मी याला कापून घेतलेला आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे मंचुरियन बनवण्यासाठी आज आपण कोबी किसून किंवा बारीक चिरून घेणार नाही, तर त्यासाठी सुरुवातीला आपण जो अर्धा कोबी घेतलेला आहे तर त्या अर्ध्या कोबीचे असे चार भाग करून घेणार आहे. इथे मी मोठे मोठे चार भाग करून घेतलेले आहेत आणि कोबीचा जो देठाचा भाग असतो तो शक्यतो यामध्ये घ्यायचा नाही. नंतर आपल्याला इथे मिक्सरचं मोठं भांडं लागणार आहे. यामध्ये कोबीचे जे आपण चार भाग करून घेतलेले आहेत त्यापैकी एक भाग थोडासा मोकळा करून यामध्ये टाकायचा आहे. कोबीचे असे पानं वेगळे करून घेतल्यामुळे कोबी लवकर बारीक होतो. आता झाकण लावून घ्यायचं आणि मिक्सर चालू बंद करून आपल्याला हे कोबी बारीक करून घ्यायची आहे. कमी प्रमाणात जर कोबी टाकलेला असेल तर फक्त दोन ते तीन वेळा मिक्सर चालू बंद करून घेतलं तरी सुद्धा कोबी मस्त बारीक होतो आणि जर जास्त टाकलेला असेल तर बारीक व्हायला थोडासा वेळ लागतो. इथे मी कोबी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता की बारीक किसणीने किसून झाल्यानंतर जसा कोबी दिसतो अगदी तसाच इथे सुद्धा झालेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे कोबीची अजिबात पेस्ट वगैरे झालेली नाही किंवा वाटण झालेलं नाही. याच पद्धतीने उरलेला कोबी सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे.
इथे मी मिक्सरला सर्व कोबी अगदी एकसारखा असा बारीक करून घेतलेला आहे. तुमच्याकडचा कोबी जर इथे दाखवलेला आहे यापेक्षा सुद्धा जास्त बारीक करून झालेला असेल तर तो पाणी सोडतो. त्यामुळे पुढचं सर्व साहित्य टाकायच्या आधी कोबीमधलं सर्व पाणी पिळून घ्यायचं. नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, ठेचून घेतलेलं अद्रक लसूण टाकायचं, एक चमचा यामध्ये टोमॅटो केचप, एक चमचा सोया सॉस, एक चमचा रेड चिली सॉस. तुमच्याकडे ग्रीन चिली सॉस असेल तर तो सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. नंतर यामध्ये मी दोन चमचे बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे. विकतच्या मंचुरियनमध्ये खाण्याचा रंग वापरला जातो. आपण घरीच बनवत असल्यामुळे इथे मी खाण्याचा रंग वापरलेला नाही, त्याऐवजी मिरची पावडर वापरलेली आहे. तुम्हाला खाण्याचा रंग वापरायचा असेल तर तुम्ही लाल रंग यामध्ये थोडासा टाकू शकता. सर्व सॉसेस आणि मिरची पावडर छान एकत्र करून घेतलेली आहे. आता यामध्ये अर्धी वाटी आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही यामध्ये तांदळाची पिठी वापरू शकता किंवा अर्धी वाटी पोहे मिक्सरला बारीक करून त्याची पावडर सुद्धा यामध्ये टाकू शकता. नंतर यामध्ये एक वाटी मैदा टाकायचा आहे. तर मैदा मी यामध्ये थोडा थोडा करून टाकणार आहे. कॉर्नफ्लॉवर आणि मैदा दोन्ही कोबीमध्ये छान एकत्र करून घ्यायचं. इथे मी एक वाटी एवढा मैदा घेतलेला आहे. तुम्हाला मैद्याचं प्रमाण थोडंसं कमी किंवा थोडंसं जास्त सुद्धा लागू शकेल. कोबी किती पाणी सोडतो त्यावरती मैद्याचं प्रमाण अवलंबून असते. इथे मी वेगळं पाणी न वापरता कोबीने सोडलेल्या पाण्यामध्येच मंचुरियनचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. आणि मंचुरियनची ही कणिक घट्ट न भिजवता हलकीशी सैलच असते. इथे आपलं पीठ मंचुरियन बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. लगेचच आपण याचे मंचुरियन तळून घेऊ. त्यासाठी मोठ्या आचेवरती तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि नंतर गॅस मध्यम केलेला आहे. आता मध्यम आचेवरती एक एक यामध्ये मंचुरियन सोडायचं आहे किंवा मंचुरियन भजी एक एक करून यामध्ये सोडायची आहेत. आपण कांदा भजी जशी तेलामध्ये एक एक करून सोडतो अगदी तशीच आपल्याला ही चायनीज भजी सुद्धा सोडायची आहेत. सर्व भजी तेलामध्ये सोडून झाल्यानंतर गॅस लगेच मोठा करायचा आणि मोठ्या आचेवरती चांगली कुरकुरीत होईपर्यंत आणि रंग चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला ही तळून घ्यायची आहेत. आधीच जर आपण हे मंचुरियन मोठ्या आचेवरती तेलामध्ये सोडले तर सुरुवातीला टाकलेले मंचुरियन लगेच तळले जातील किंवा लालसर होतील आणि सोबतच तेलामध्ये सोडत असताना हाताला तेलाची वाफ सुद्धा बसते. त्यामुळे मध्यम आचेवरती सर्व मंचुरियन सोडायचे आणि नंतर लगेच गॅस मोठा करायचा. मंचुरियनचा एक घाणा तळण्यासाठी जास्तीत जास्त अडीच ते तीन मिनिट लागतात. इथे तुम्ही बघू शकता की मंचुरियनला मस्त लालसर असा रंग आलेला आहे आणि मंचुरियन मस्त कुरकुरीत सुद्धा तळून झालेले आहेत. आता आपण याला तेलामधून बाहेर काढून घेऊ आणि काढताना सर्व तेल शक्यतो नितळून घ्यायचं. तळलेले मंचुरियन एखाद्या अशा जाळीमध्ये काढून घ्यायचे. अशा जाळीमध्ये काढल्यामुळे ते जास्त वेळ कुरकुरीत राहतात आणि लवकर मऊ सुद्धा पडत नाहीत. इथे मी थोडेसे मंचुरियन तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही मंचुरियनचा आवाज ऐकू शकता, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आणि हे कुरकुरीत आणि अजिबात तेलकट न झालेले मंचुरियन मगाशी बनवलेल्या लाल मिरच्याच्या चटणीबरोबर किंवा सॉस बरोबर खायचे, एकच नंबर लागतात. किंवा गाड्यावर बनवून देतात अगदी त्याप्रमाणे सुद्धा तुम्ही घरच्या घरी याला बनवून खाऊ शकता. त्यासाठी एका कढईमध्ये अगदी थोडंसं तेल टाकायचं.
तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये उभा आणि पातळ चिरलेला कांदा टाकायचा, चिरलेली शिमला मिरची, चिरलेला कोबी यामध्ये टाकायचा आणि अगदी थोडा वेळ मोठ्या आचेवरती चांगलं परतून घ्यायचं. या भाज्या हलक्याशा कच्च्याच राहणार अशा पद्धतीने याला परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये जी आपण मिरचीची चटणी बनवून घेतलेली आहे तर ती दोन चमचे किंवा तुमच्या आवडीनुसार यामध्ये टाकायची. नंतर एक चमचा सोया सॉस, एक चमचा यामध्ये टोमॅटो केचप आणि एक चमचा रेड चिली सॉस टाकायचा आणि मोठ्या आचेवरती याला छान एकत्र करून घ्यायचं. नंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. इथे मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही चटणी बनवली होती तेच मिक्सरचं भांडं विसळून थोडंसं पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. नंतर यामध्ये मैद्याची पातळ पेस्ट टाकायची आणि छान एकत्र करून घ्यायचं आणि मोठ्या आचेवरती याला चांगली उकळी काढून घ्यायची. मोठ्या आचेवरती हा सर्व सॉस चांगला शिजल्यानंतर यामध्ये बनवून घेतलेले manchurian टाकायचे आणि हे manchurian सुद्धा मोठ्या आचेवरती छान एकत्र करून घ्यायचे. पण शक्यतो ही सर्व प्रोसेस मोठ्या आचेवरतीच करायची, यामुळे manchurian कुरकुरीत राहतात, खूप जास्त मऊ पडत नाहीत आणि सॉसेसची कोटिंग सुद्धा व्यवस्थित होते. चटणीमध्ये परतून घेतलेले manchurian सुद्धा आपले इथे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये कोबीचे manchurian, त्यासोबतची चटणी आणि चटणी आणि सॉसेसमध्ये छान परतून घेतलेले manchurian कसे बनवायचे हे सुद्धा दाखवलेलं आहे. मग या पद्धतीने manchurian घरी नक्की बनवून बघा आणि तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जरा देखील आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा.